नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अविस्मरणीय, ज्याचा विसर पडणार नाही असा. अल्पसंतुष्ट, थोडक्यात समाधान मानणारा. अप्पलपोटी, स्वतःच्या फायद्याचे पाहणारा. अभूतपूर्व, पूर्वी कधीही न घडलेले. अनमोल, ज्याची किंमत होऊ शकत नाही असे. अनाथ, कोणाचाही आधार नाही असा. अतुलनीय, तुलना करता येणार नाही असे. असीम, ज्याला सीमा नाही असा. कर्णमधुर, ऐकण्यास गोड लागणारे. कल्पवृक्ष, इच्छिलेली वस्तू देणारे झाड. कथेकरी, कथा सांगणारा. कृतज्ञ, केलेले उपकार जाणणारा. कृतघ्न, केलेले उपकार न जाणणारा. कामचुकार, कामाची टाळाटाळ करणारा. क्रांती, अकस्मात घडून आलेला बदल. कष्टकरी, कष्ट करून जगणारी. चिरंजीवी, चिरकाल जगणारा. गर्भश्रीमंत, जन्मतः श्रीमंत असलेला. खट्याळ, नेहमी खोड्या काढणारा. गावगाडा, गावचा कारभार. घाला, अचानक आलेले संकट. घरभेदी, शत्रूला सामील झालेला. चावडी, गावच्या कामकाजाची जागा. जगज्जेता, जग जिंकणारा. जयघोष, नावाचा एकसारखा उच्चार. जीवलग, जीवाला जीव देणारा. टवाळखोर, रिकामा हिंडणारा. तट, किल्ल्याच्या भोवतालची संरक्षक भिंत. तोळा मासा, अतिशय नाजूक. परोपजीवी, दुसऱ्याच्या जीवावर जगणारा. परिसर, भोवतालचा प्रदेश. पोरकट, पोरबुद्धीने वागणारा. आपणास हा Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.